नमस्कार मंडळी, राम राम. तर हा आहे बारशा दिवशीचा दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ. आता ह्या दोघी बहिणी घरी चाललेल्या आहेत. तर आता मी ही दोघींना सोडायला चाललेले आहे. तर आता एकीला मला खोपटला सोडायचं आहे, एकीला मला वंदनाला सोडायचं आहे. तर आता मी चालले सोडायला दोघींना पण. तर आता रिक्षामध्ये आम्ही बसलेलो आहोत. इथं बघू शकता, थोडा वेळ गप्पा वगैरे केल्या आणि आमचा हा प्रवास सुरू झाला. इथं गाडीमध्ये मुलं पुन्हा एकदा मस्ती करत होती, जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवलेलं होतं. नंतर आम्ही निघालो पुढे. आता झालं काय, इथं गेल्याच्या नंतर लगेच गाडी लागलेली होती, त्याच्यामुळे हिला पटकन गाडीमध्ये बसवावं लागलं मला. आणि गाडी पटकन निघाली, पण जास्त काही वेळ बोलता पण आलं नाही. गाडी लागलीच होती त्यांची. मग इथं बघू शकता, ते ही गाडीमध्ये बसलेली आहे. इथं सगळेच गेले. मग इथं ही उभी राहिलेली आहे, तिला रडायला येत होतं. मग ती तिची गाडी निघून गेली. मग आम्ही इथं खोपटला पोचलो. खोपटमध्ये पण इथं बराच वेळ गाडी नव्हती, कारण गाडी इथं 11:30ची होती. इथं बघू शकता, इथं मग उभी राहिली. इथं मुलं इथं मांजरीबरोबर खेळत आहेत, ती झोपलेली होती. इथं हे मुलांची चालू आहे मस्ती. बराच टाईम झाल्याच्या नंतर मग गाडी आली. तोपर्यंत आम्ही टाईमपासच करत होतो. मुलांचं हे घे, ते घे, चॉकलेट घे, कोल्ड्रिंक घे, कारण गरम जास्त होत होतं. नंतर शेवटी आम्ही पोचलो. इथं शिवभोजन थाळी होती तिथे 10 रुपयेमध्ये. तर खरंच खूप छान होती जेवण. मी पण खाल्लं, तर टेस्ट भारी होती. आणि 10 रुपयामध्ये आजकाल काय मिळते, तर 10 रुपयामध्ये पोटभर जेवण मिळतं, ही खूप मोठी गोष्ट आहे खरंच. याच्यामध्ये ना गोरगरिबांचं खूप फायदा होतो आहे की बाबा 10 रुपयामध्ये अगदी पोटभर जेवण मिळते. हे बघा, इथं मी जेवते, तर खरंच खूप छान होतं जेवण. पण इथं सिस्टम काय आहे, तिथे फोटो काढतात आपला. तर इथे शिवभोजन थाळी म्हणून दिली, काय 175 काय थाळ्या जातात वाटतं त्यांच्या. विचारलं पण त्यांना मी किती वेळ असतं वगैरे, तर ते म्हणाले की 175 थाळ्या संपल्या की मग ते बंद करतात. जेवणामध्ये इथं बघा वांग बटाट्याची भाजी होती, डाळ भात होता, लोणचं होतं आणि चपात्या होत्या. तर जेवण खरंच खूप छान होतं. इथं या आणि ते कॉईन्स वगैरे जमा केले. नंतर तेवढ्यात तिची गाडी आली. इथं गाडी बघितली तर गाडी आलेली होती. मग ती गाडीमध्ये जाऊन बसली, पण गाडी निघायला अर्धा तास लागला. तोपर्यंत मुलं आत बाहेर आत बाहेर आत बाहेर चालू होती. तर बघू शकता गर्दी किती झाली आहे आतमध्ये जाण्यासाठी. आणि तिच्याकडे सामान जास्त होतं, त्याच्यामुळे तिला आतमध्ये पहिले जाऊन जागा पकडावी लागली.
होतं ते माझ्याजवळ होतं. नंतर मग मी आतमध्ये गेली, पण गाडी सुटलीच नव्हती, म्हणजे टाईमच होता तिला, कारण जे कंडक्टर जे आहेत त्यांनी काय सांगितलं नव्हतं रिझर्वेशनच्या सीटा वगैरे कोणत्या आहेत काय आहेत ते, त्याच्यामुळे आम्हाला थांबावंच लागलं. शेवटी अजून आम्ही थोडा वेळ आतमध्येच थांबलो. त्याच्यानंतर मग इथं बघू शकता आता मी पण थांबलेले आतमध्ये. इथं प्रांजल आतमध्ये बसलेली आहे, ती पण म्हणत होती मला कंटाळा आला, खूप जास्त गरम होते, मला खाली उतरायचं आहे. मग सीट गेली तर मला काय सांगू नको, कारण तिला सीटसाठी ठेवलं होतं आम्ही आतमध्ये. तर फायनली गाडी चालू झाली आणि मग हिला आम्ही सोडलेलं आहे आणि मग आम्ही आमच्या मार्गाला, ती तिच्या मार्गाला, असा आमचा प्रवास झाला. तर 2 दिवसच आले होते, पण खरंच खूप छान वाटलं. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.